पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. नीरा खोऱ्यातील पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत आहे. भाटघर, वीर, निरा, देवघर, गुंजवणी धरणात दिनांक 31 जुलै रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे नीरा खोऱ्यातील धरणात 89% पाणीसाठा झालेला आहे. चारही धरणात मिळून 89.65% पाणीसाठा झालेला असून मागील वर्षी हा पाणीसाठा 74.82% एवढा होता. चार धरणात एकूण 43.3 TMC पाणीसाठा असून मागील वर्षी 36.1 TMC एवढा पाणीसाठा होता. गतवर्षी 31 जुलै 2023 रोजी या चार धरणातील एकूण पाणीसाठा हा 36.158 TMC आणि टक्केवारी 74.82% एवढा होता. तर 31 जुलै 2024 रोजी याच चार धरणांमधील एकूण पाणीसाठा 43.328 TMC आणि 89.65% एवढा आहे. वीर धरणातून नीरा नदीपात्रात 31 जुलै रोजी सकाळी 6 वाजता 15,161 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. तर वीर धरणातून नीरा उजव्या कालव्यासाठी 1101 तर डाव्या कालव्यासाठी 650 क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे. धरणांमधील पाण्याची स्थिती: गुंजवणी पाणलोट क्षेत्रात 70 मिलीमीटर, एकूण 1702 मिलीमीटर पाऊस, 77.07% पाणीसाठा. भाटघर पाणलोट क्षेत्रात 19 मिलीमीटर, एकूण 671 मिलीमीटर पाऊस, 94.26% पाणीसाठा. नीरा देवधर पाणलोट क्षेत्रात 63 मिलीमीटर, एकूण 108 मिलीमीटर पाऊस, 87.36% पाणीसाठा. वीर पाणलोट क्षेत्रात 1 मिलीमीटर, एकूण 261 मिलीमीटर पाऊस, 93.20% पाणीसाठा. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.